रात्रीचे जवळपास अकरा वाजलेले आहेत आणि अकरा वाजेच्या सुमारास हा आहे कळमढुकी मेन रोडवरचा बोरोटीला जाणारा रस्ता आणि ह्या रस्त्याला बोरोटी पासून जवळपास म्हणजे कळमडुकी मेन रोडवरून बोरोटीला रो जाणाऱ्या रस्त्याला जवळपास पाचशे मीटरवर हा सचिन सचिन तुझं पूर्ण नाव सांग भिवाजोडे सचिन भिवाजोडे सचिन भिवाजोबाडे गाव भटसिरपुरा हा ही दोन जनावर इथली घेऊन इथं वड्याला लपलेला होता म्हणजे रोडच्या बाजूला जी खांदलेला आहे त्या वड्याला लपलेला होता एक गाय आणि एक म्हैस अशी दोन जनावरं घेऊन हा लपलेला होता तर सचिन ही जनावरं घेऊन तू काय करत होता जनावर कोणाची इथे काय करत होता तू जनावर घेऊन जनावर इथं मला मला कोण म्हणला कुठला गाव तिथं गाव तालुका पार देत पूर्ण नाव सांग कुठला गाव पार हा तिथं नाव पूर्ण राहते नाव सांग नाव बापाचं नाव आणि नाव दादा पवार दादा पवार गाव कोणतं त्याच्या वल्लाचं नाव ना का आणि किती जण होते ते सगळे दोघ जण पळाली मला इथं जनवार धरून थांब कोण कोण दोघं दोघ त्यांची नाव सांग ना बाकीची पारदी कुठली त्यांची नाव सांग की ना? कोण कोण होती पारदी त्याच्या बापाच नाव सांग नाव सांगा कुठला दादा त्याच्या वडिलांच नाव सांग उमरा पवार दादा पवार दादा उमराव पवार बाट शिरपुरा तुला जनावर घेऊन थांबायला सांगितलं की जनावर कुठली ही माळावर त्यांचं पूर्ण रमू तातीचं पूर्ण नाव काय रमेश रमेश मनोहर गायकवाड रमेश मनोहर गायकवाड ही त्यांच्या शेतातली सोडलेली जनावर आहेत तू सोडली का त्यांनी पार दिन सोडली त्यानं सोडली तू काय करत होता तोपर्यंत त्यांच्या सोबत लाभ हो बारलो हा आणि त्यांनी तुला काय सांगितलं नंतर मला म्हणजे ही तर मी लपलो मला काय करायचं तू लपला मी काय म्हणलं तर आता ही सगळी खरी वस्तुस्थिती आहे तू त्यांच्या बरोबर कुठून आलेला त्यांचा संघ कुठून घरी आला गावातून मला म्हणले का रानाक्षर आमचे काय ते शिड मारायचे म्हणले मग मी आलो मला काय माहिती आता जानवर तुझ्या हवाली जानवर कुठं केली त्याने तिथं केली बाबा तिथं कुठं लावणार मग बोरवटीच्या लावणा मध्ये तर बरं तुझ्या आणखीन किती जण होते सगळे दादा उमराव पवार आता दोन मिनिट थांबा ही, ही खरी सगळ्या शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याची आवश्यकता आहे या पंचक्रोशीतली गावं जी आहेत बोरोटे असेल भाटशिरपूर असेल जवळा असेल हिकुर्का असेल बाजूचा आपल्या मंगरुळा असेल आणि आता सध्या दुष्काळाच्या झाला पोहोचत आहेत शेतकऱ्यांना शेतामध्ये पाणी नाही आणि अशामध्ये अशी चोर मोकाट दहा अकराच्या सुमारास शेतातले आमच्या इकडच्या जवळपासच्या भागातले पारधी समाजाचे काही लोक असतील आणि काय त्यांच्या सोबत इतर समाजाचे हे त्या कुठल्याही समाजाला एका दोष देता येणार नाही परंतु असे लोक ही जनावरांची चोरी करत आहेत तर सगळ्याच शेतकऱ्यांनी सतर्क राहून शेतामध्ये जागल करत असताना गस्त मारणं सुद्धा सगळ्यांनी आवश्यक आहे आताच फोन करून आम्ही शिराळून पोलीस स्टेशनला फोन करून तिथले जे निअरकर एपी आहेत त्यांना फोन करून आम्ही इकडे बोलवलेलं आहे आता फोन आता आता करून जवळपास अर्धा तास झालेला आता ते कधी येत आहेत कधी नाही आणि त्यांच्यावर कारवाई कशा पद्धतीनं करतायत हे सगळी वस्तुस्थिती आता कळम तालुक्यात नाही आपला धाराशिव जिल्ह्यात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रानं इथं बघणं आवश्यक आहे खास त्याच्यासाठीच आणि सगळ्या शेतकऱ्यांनी संघटित होऊन ह्या चोरीच्या विरोधात आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनावर सुद्धा सगळ्यांनी मिळून त्यांना पोलीस प्रशासनाला सहकार्य करून आणि वेळ प्रसंगी ह्या अशा व्हिडिओच्या माध्यमातून दबाव निर्माण करून प्रत्येक ठिकाणी चोरांवर कारवाई होणं आवश्यक आहे याच्यासाठीच हा व्हिडिओ करण्याचा तास करण्यात येत आहे तर सगळ्या शेतकऱ्यांना परत एकदा विनंती आहे की सगळ्यांनी सतर्क राहून हा व्हिडिओ संपूर्ण तालुका जिल्हा संपूर्ण महाराष्ट्रावर पोहोचवणं आवश्यक आहे दादा बंद कर बरे